तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा न मिळणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर या तारखेपासून त्यांचेसुद्धा पैसे आता जमा होणे सुरू होतील. तर बरेच शेतकरी यामधून वगळण्यात आले होते. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पावणे दोन लाखहून अधिक शेतकरी जे आहे पीक विम्यामध्ये त्यांचा जो काही पीक विमा आहे तर रखडलेला होता. तर आता पीक विमा योजनेअंतर्गत अंमलबजावणी सुधारण्याची समिती इथं उभारण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे Dhananjay munde यांनी मोठी घोषणा केलेली आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना पीक विमाचा जो काही लाभ आहे ते त्यांना आता मिळणार आहे. तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बाहेर त्यांची जी काही यादी आहे ती लावण्यात येईल. त्याच्या माध्यमातून त्यांना ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर असे जे काही पीक विमा रखडलेले सर्व शेतकरी बांधव आहेत तर अशा शेतकऱ्यांची अडचण सोडवण्यासाठी आता थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये ग्रामपंचायतच्या मार्फत त्यांची जी काही रक्कम आहे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. तर त्याबद्दल सविस्तर अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर बरेच जिल्ह्यांमध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. त्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर धुळे, नंदुरबार, पुणे, धाराशिव. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला अधिक एक रुपया मिळालेला नाही. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे की सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुम्ही क्लेममध्ये किती पैशाची रक्कम तुम्हाला जमा झालेली आहे तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा इथं मिळाला की नाही. त्याचा स्टेटससुद्धा कशाप्रकारे चेक करायचा आहे की पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे, तुम्हाला पीक विमा कोणत्या तारखेपर्यंत मिळेल, संपूर्ण माहिती तुम्ही चेक करू शकता घरबसल्या काही मिनिटांमध्ये. यावरती संपूर्ण व्हिडिओज आणि अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला पी एम किसान आणि नमो हप्ता मिळत नसेल, यावरती रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे, तर रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचे आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.